नमस्कार करते आणि आज काकाला जाऊन भांडलं होणं हा माझा स्वभाव नाही मला काही दिवसापूर्वी माध्यमावरती असं दिसलं की छत्रपती शिवरायांचा रायगड जो महाराष्ट्रातील देशाच्या अस्मित आहे आमचं दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांनी अठरा पगड जातीला सांभाळून घेऊन स्वराज्याची स्थापना केलेली आहे त्याच रायगडावरती कित्येक वर्ष झालं जंगर समाजाचे काही लोक आणि इतर जातीचे काही लोक राहतात त्यांना अचानकपणे पुरातत्व भागाने नोटिसा देऊन काय म्हणून त्यांना हाकलून दिल्यात येते याचं उत्तर विचारण्यासाठी तर आज मी रायगडावर आलो कारण छत्रपतींनी अठरा पगड जातील घेऊन फराजी स्वराज्य उभारलेलं आहे आणि आज चारशे वर्षानंतर त्या तिथल्या लोकांना कशामुळे हलवलं जात आहे आज मी तिथल्या काही नागरिकांची के चर्चा केली त्यातलं एक नाव होतं शांताबाई शिंदे ज्या सत्तर वर्षाच्या आजी आहेत त्या मला म्हटल्या की मला सरकारने बंगला जरी बांधून दिला तर मला तो नको आहे माझी या मातीशी आहे माझं इमान आहे आणि या मातीत माझा जीव असेपर्यंत मी राहणार जाणार नाही सरकारनी रायगडावरचंच अतिक्रमण का दिसतं हे अतिक्रमण नाही आमचं प्रेम आहे छत्रपती शिवाजी महाराजांवरती आम्ही त्या आमचा रोजीरोटीचा व्यवसाय करतो भाकरी असेल पिठलं असेल असं से पर्यटकांना खाऊ घालतो ये ही आमची उपजीविका आहे आम्हाला सरकारच्या नोकऱ्या नको आहे आम्हाला सरकारचा बंगला नको आहे आम्हाला रायगडाच्या मातीवरती राहायचं आहे आमच्या आजी आजोबा वरदापासून आम्ही तिथे राहतो ही त्यांची भूमिका आहे माझ्या त्याची व्हिडिओ फुटेजसुद्धा मी आपल्याला दाखवेन मी एकही शब्द मनाने बोलत नाही आणि स्पीकिंग विथ द डेटा शांताबाई शिंदे नावाच्या आजी मला बोलल्या तिथले युवक मला बोलले तिथले तरुण जे तिथं गाईड म्हणून काम करतात ते मला बोलले अचानकपणे रायगडावरतीच आम्हाला हाकलून देण्याची भूमिका या निर्लज्ज सरकारची कशामुळे अशी भूमिका त्यांनी मांडलेली आहे आणि म्हणून एक धनगर समाजाची मुलगी म्हणून सुद्धा आणि राज्याची मी काम करते गेली कित्येक वर्ष आणि पवारसाहेबांसोबत माननीय ताईंसोबत आज युवती राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम करते मला असं वाटतं महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे आत्ताच आपण शिवराज्याभिषेक सोहळा केला आणि तिथं राहणाऱ्या वर्षानुवर्ष पिढ्या ना पिढ्या राहणाऱ्या लोकांना हाकलून का दिलं जातंय ही खेळी कोणाची आहे ही खोड कोणाची आहे हे मला सवाल या सरकारला विचारायचा इथं जे लोक मंत्री होण्यासाठी धडपडत होते काय त्यांचं नाव गोगल नाही गोगल नाही गोगावलीजी गोगावलीजी जी आहेत त्यांनी तिथं म्हटलं म्हणे की मी हात लावू देणार नाही तुमच्या घरांना मग मंत्रिमंडळामध्ये तुम्ही मंत्री, मंत्री असताना मांडीला मांडी लावून कॅबिनेटच्या बैठका होतात तेव्हा तुम्ही का नाही विचारलं की पुरात्व खात्याने कुठली नोटीस काढली आहे का कशासाठी काढली आहे ते आणि एवढ्या वर्षानंतर हे का सुटतंय मला असं वाटतं पन्हाळगड असेल प्रतापगड असेल या ठिकाणी सुद्धा तुम्हाला घरं मिळतील पाहायला लोक राहतात तिथे जाऊन आजही बघा मी खोटं बोलत नाही आजही राहतात मग रायगडावरतीच धनगरच्या घरं का नको आहेत कशासाठी लोकं ती घरंही नाही त्या झोपडे आहेत आणि ते तर लोकं म्हणले की आम्ही छत्रपती शिवरायांचा किल्ल्याचा दगडसुद्धा आमच्या घरात सापडणार नाही आम्ही इमानदार माणूस आहे इथला पाला सुद्धा आम्ही आमचा सा अधिकार सांगत नाही तर या मातीवर छत्रपती शिवाजी महाराजांवरती आमचं प्रेम आहे आम्ही खालणार नाही आमचा जीव गेला तरी चालेल या मातीत गेला पाहिजे ही भूमिका त्यांची आहे आणि मी त्या भूमिकेचं स्वागत करते शेवटी स्वराज्य किंवा आपलं जे प्रशासन आहे ते कोणासाठी असतो लोकांसाठी असतो लोकांसाठी तुम्ही हे करत असताना तुमच्या पॉलिसीज हे करता आज लोकांना दुखून हाकडून लावून काय मिळणार आहे बरं असताना घर नाही आहे प्रॉपर्टीज ना नाही आहेत एकरभर जागा नाही आहे सांगायला ना। हे कशासाठी चाललं आहे सरकारचा हा दुर्डपीपणा एकीकडे देशामध्ये नरेंद्र मोदीजी त्यांचं स्वागत करेल पंतप्रधान आहे तीनशे जयंती अहिल्यादीनची साजरी करतात आणि त्याच अहिल्यादीनच्या समाजाला महाराष्ट्रामध्ये मात्र काही लोक रायगडावरून छत्रपतींच्या रायगडा वापरून देतात ही भूमिका काय याचा मी निषेध करते याचा मी विरोध करते आणि म्हणूनच मी रायगडाला आले धनगर समाजाच्या रायगडचा जर वस्ती वाचवण्यासाठी भविष्यात राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका काय असेल कशा स्वरूपाचा आंदोलनगर लढा उभारला जाणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय चव्हाणसाहेब जिल्हाध्यक्ष आहे माझं असं मत आहे की त्यांचा नॅचरल क्लेम आहे जी वस्ती तिथे आहे पूर्व काळापासून की आम्ही तर राहतो एवढे दिवस कोणाला प्रॉब्लेम नव्हता अचानक का हा कोणी तुझा ही दुजाभाव कशासाठी कन्हाळगडावरती लोक आहेत प्रतापगडावरती लोक आहेत हीच मागणी आहे ही न्याय हक्काची मागणी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यासोबत आहे उलट आम्ही प्रशासनाला आम्ही अर्ज करू आम्ही प्रशासनाला विनंती करू नाही ऐकलं तर आपण आंदोलन करावं लागेल कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच महाडमध्ये चौदार तळ्याचा सत्याग्रह केलेला आहे आणि तो मानवांच्या हक्कासाठी न्यायासाठी होता मी सुद्धा सत्याग्रह करायला किंवा लोकांच्या हक्कासाठी लढायला मागे पुढे पाहणार नाही हे सांगायला विराय आहे